Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
नमस्कार, मी मृणाल, नगर न्यूजमध्ये आपलं स्वागत.
शहरातील हिंदुत्ववादी तरुणाचा अनोखा उपक्रम, आयुष्यभर बचतीसाठी जमा केलेला एक एक रुपया धर्मकार्यात समर्पित. तब्बल एकशे आठ तरुणांना आयोध्या दर्शन. अहमदनगर शहरातील भागवत कुरधने या तरुणाने हिंदू धर्मकार्यासाठी एक अनोखा उपक्रम राबवला. आयुष्यभर जमा केलेला बचतीचा एक एक रुपया धर्मकार्यासाठी त्याने समर्पित केला. नुकतेच अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्रांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करून हे मंदिर खुले करण्यात आले. शहरातील हिंदू बांधवांना या मंदिरात दर्शन घेता यावे यासाठी रेल्वेने अयोध्या दर्शन यात्रा आयोजित केली. नगर ते अयोध्या असा रेल्वे प्रवास करण्याचा खर्च भागवतने उचलला. शनिवारी भल्या पहाटेच एकशे आठ हिंदू तरुणांना एकत्रित करून अयोध्येकडे हा तरुण रवाना झाला. आम्ही धर्मप्रेमी आहोत हे दाखवण्यासाठी नको ती स्टंटगिरी करणारे अनेक जण असतात, परंतु भागवत सारख्या तरुणाने केलेल्या कार्याचे शहरात सर्वत्र कौतुक होत आहे. शहरातील रेल्वे स्टेशन येथून अयोध्येकडे एकशे आठ तरुण मार्गस्थ झालेत. यावेळी भागवत कुरधने आणि दिनेश जोशी यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधला.
अयोध्येमध्ये प्रभू श्री रामलल्लाचं मंदिर व्हावं अशी तमाम आपल्या अखंड भारतातील हिंदूंची जी भावना होती ती बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पूर्ण झाली. ही तारीख ज्या दिवशी घोषित झाली त्या दिवशी आमचे नगर शहरातील रामभक्त भागवत कुरधने यांनी असा एक विचार मनात आणला की आपण एकशे आठ रामभक्तांना नगरमधून आय अयोध्येला घेऊन जाऊ आणि त्याच दिवशी म्हणजे चार महिन्यापूर्वी रेल्वेचं तिकीट बुक करून आज तो क्षण इथून अहिल्यानगरमधून अयोध्येला आपण एकशे आठ जण भागवत कुरधने यांच्या माध्यमातून आपण घेऊन चाललोय. भागवत कुरधनेंची पार्श्वभूमी अशी की आजपर्यंत आयुष्यात जे काही बँक बॅलन्स केला होता तो सर्व बँक बॅलन्स या अयोध्येच्या दर्शनासाठी हे एकशे आठ राम भक्तांसाठी त्यांनी खर्च केलेला असून तमाम अहिल्यानगरमधील राम भक्तांचे म्हणजे नमस्कार तिथं आम्ही या माध्यमातून करणार आहोत आणि आपल्या अहिल्यानगरवासियांना रामाची एक अनमोल भेट अशा पद्धतीने आपण नगरमध्ये परत आम्ही आणणार आहोत. सर्व राम भक्तांसाठी प्रसाद उपलब्ध करून देण्यात येईल असं मी भागवत कुरधने या राम भक्ताच्या माध्यमातून या ठिकाणी व्यक्त करतो आणि थांबतो. जय श्रीराम.
जय श्रीराम. आपण जे लहानपणापासून स्वप्न बघत होतो, बनाएंगे मंदिर बनाएंगे मंदिर, आज हे स्वप्न आज दोन हजार चोवीस मध्ये सर्व हिंदूंच्या भावना ज्या एका क्षणासाठी आतुर झाल्या होत्या त्या अयोध्येत पाचशे पाचशे वर्षानंतर बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रभू श्रीराम लल्लाची मूर्ती प्रतिष्ठापना झाली. त्यानिमित्त अहिल्यानगर येथील एकशे आठ राम भक्त दर्शनासाठी घेऊन जाण्याचा विचार ज्या दिवशी त्याप्रमाणे चार महिन्यापूर्वी रेल्वेचे तिकीट बुक केले आणि जो तो क्षण आला, अतिशय प्रसन्न अशा वातावरणात आम्ही सर्व राम भक्त रामलल्लाचे दर्शन घेण्यासाठी उत्सुक आहोत. या ठिकाणी सर्व राम भक्त बंधू व आपला परिवार अहिल्यानगरमधून मोठ्या संख्येने आलेला आहेत.
राम. आज जे राम जन्मभूमी अयोध्या येथे हे जे एकशे आठ रामभक्त श्री भागवत कुरधने यांच्या वतीने दर्शनासाठी चालले, सर्वांना, सर्व रामभक्तांना मी शुभेच्छा.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.